होळी म्हणलं की पुरणपोळी आलीच आणि पुरणपोळी म्हणलं की हरभरा डाळ आली. पण हरभरा डाळ खाल्ली की खूपदा खूप त्रास होतो. घरात वयोवृद्ध लोकं असतील, पेशंट लोकं असतील तर नाईलाजानं ते थोडीशी पोळी खातात, पण ती जरी खाल्ली तरी नंतर त्यांना खूप त्याचा त्रास होतो. मग आता सण आहे आणि आपल्याला जर घरच्या सगळ्यांना आनंदानं आणि मनसोक्त पोळी खाता येत नाही, मग काय करायचं? मग मी केली अशी हेल्दी, सगळ्यांना चालणारी, सगळे भरपूर मनसोक्त पोळी खातील, कारण माझ्या घरातसुद्धा वयोवृद्ध लोकं आहे, आई आहे, सासूबाई आहेत, सगळ्यांना चालणारी अशी पुरणपोळी मी केली आहे की जी मनसोक्त सगळी खाणार आहेत. याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा दोन वाट्या मुगाची डाळ मी घेतलेली आहे. मुगाच्या डाळीला पावडर लावून ठेवलेली आहे मी. आता काय करायचं आहे, तीन ते चारदा स्वच्छ पाणी घालून धुवून घ्यायची आहे डाळ. तीनदा डाळ धुवून झाल्यानंतर स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि एक तासभर आपल्याला भिजत ठेवायची आहे डाळ. एक तासानंतर आता काय केलंय, एका पातेल्यात पाच वाट्या पाणी घेतलंय. दोन वाट्या डाळ घेतली होती तर पाच वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल आणि हळद घातली अर्धा चमचा. पाणी उकळत ठेवायचं आहे तोपर्यंत आपली जी डाळ भिजलेली आहे, केवढी फुगली आहे बघा, ती निथळून घ्यायची आहे. ही निथळते तोपर्यंत पाण्याला उकळी आली आहे. पाण्याला उकळी आल्यावर जी आपण निथळत ठेवलेली डाळ आहे ती घालायची आहे आणि डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कुकरला तुम्ही शिजवून घेतली तर खूपदा ती जास्त व्हायची शक्यता असते, जास्त शिजायची म्हणजे, त्यामुळं मी नेहमीच मुगाची डाळ अशी वर शिजवून घेते. वर आता फेस आलेला असेल तर थोडाफार काढून टाकायचा आहे. आपली डाळ शिजते तोपर्यंत इथं मी तीन वाट्या गच्च भरून कणिक घेतली आहे फक्त आणि दोन चमचे रवा. त्याच्यात काय केलंय, एक थोडं पाणी, रवा पूर्ण भिजेल असं पाणी घातलंय आणि हे आता असंच एक अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. डाळ आपली झाकून मी ठेवली होती ती आता बऱ्यापैकी शिजत आली. आता परत एक दोन मिनटं मी झाकून शिजवणार आहे की आपली डाळ छान शिजली जाईल व्यवस्थित. एक दोन मिनटानंतर आपली डाळ छान शिजली आहे. आता काय करायचं आहे, गॅस बंद करून परत निथळून घ्यायची आहे डाळ. आता याच्यातलं जे पाणी राहील ते तुम्ही आमटीला वापरू शकता, वरण आमटी कशालाही वापरू शकता. आता आपण तोपर्यंत कणिक भिजवून घेणार आहोत. तीन वाट्या गच्च भरून मी कणिक घेतली आहे, मैद्याच्या चाळणीनं चाळलेली आहे आणि जो भिजलेला रवा आहे तो मी घातला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जराशी हळद घालायची आहे.
हळद ऑप्शनल आहे. आणि आता हे सगळं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे छान हातानं, कारण आपण रव्यात पाणी घातलं होतं म्हणून आपण हे आधी छान मिक्स करू आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. आणि आपण जशी रोज पोळ्या करायला म्हणजे चपात्या करायला कणिक भिजवतो तशी भिजवून घ्यायची आहे. मैद्याच्या ऐवजी इथं मी रव्याचा वापर केलेला आहे. कणकेत अजिबात मी तेल घातलं नव्हतं. आता आपण पुढं तेल वापरणार आहोत. एक चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि सगळ्या कणकेला लावून छान एक दोन ते तीन मिनटं मळून घ्यायची आहे आपण कणिक. कणकेत तेल घातलं नाही तर वर आपल्याला तीन चमचे तेल लागणार आहे. आणि दाखवते त्याप्रमाणे कणिक मळत राहायचं आहे. एक तीन ते चार मिनटं कणिक मळायची आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी आता यूट्यूबला बऱ्याच व्हिडिओ आहेत की पाण्यात ठेवा कणिक एक अर्धा तास, तुम्ही तसंही केलं तरी चालतंय. पण माझं स्वतःचं असं मत आहे की नवीन शिकणाऱ्यांनी तरी तो प्रयोग अजिबात करू नये. आता काय करायचं आहे, परत जरासंच तेल घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायची आहे आपली कणिक. तोपर्यंत आपण पुरण करून घेतोय. दोन वाट्या मी गूळ घेतलेला आहे, दोन वाट्या डाळीला. गोड जास्त हवा असेल तर तुम्ही अडीच वाटी गूळ घ्या. आता परत आमच्याकडं वयोवृद्ध आहेत त्यामुळे मी दोन वाट्याच बरोबर घेतलेला आहे, पण जास्त गोड आवडत असेल तर अडीच वाटी गूळ घ्या. आणि आता आपण पुरण करत ठेवायचं आहे. जसं हरभरा डाळीचं पुरण करतो तसंच सगळं करायचं आहे. शिजवून घ्यायचं आहे छान. अतिशय सुंदर रेसिपी होती. ज्यांना खरंच खूप त्रास होतो हरभरा डाळीनं आणि त्यांना खरंच खाता येत नाही त्यांच्यासाठी सुंदर ऑप्शन आहे. परत आपण काय करायचं आहे, किती सुंदर भिजली गेली आहे बघा. परत कणिक छान, आता मी जरासं पाणी घालणार आहे. मी थोडं पाणी आणि असं करत गेलेले आहे, सगळं तेल भरपूर घातलेलं नाही. आत्तापर्यंत अडीच ते अडीच चमचेच तेल वापरलं असेल मी, तुम्ही ते सुद्धा कमी करू शकता. त्याच्याऐवजी पाणी घालून मळत राहायचं, पण थोडं तेल हे लागतं कारण आधी मी अजिबात तेल घातलेलं नाही आहे. आता छान आपली कणिक मळलेली आहे. जरासा अर्धा चमचा तेल घालू, अर्धा ते एक चमचा, आणि आता दाखवते त्याप्रमाणे परत मळायचे जराशी आणि झाकून ठेवायचे. आपली कणिक छान आता ऑलरेडी तिंबलेली आहे, एक तास दीड तास झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपण आपलं पुरणही तिथं होत आलेलं आहे.
बारीक गॅसवर आता शेवट जेव्हा होईल ना तेव्हा बारीक गॅसवर ठेवायचं आहे, पुरण झालेलं नाही. परत एक तीन चार मिनिटांनं बघितलं तर पुरण झालंय, चमचा उभा राहिलेला आहे. आता एक चमचा तूप घातलं मी याच्यात आणि आता परत तीन ते चार मिनिटं मी बारीक गॅसवर पुरण शिजवणार आहे, झालंय तरी, कारण हे आपण मुगाची पुरणपोळी करतोय म्हणून थोडं जास्त शिजवून घ्यायचं, नाहीतर सैल व्हायची शक्यता असती. आणि सगळं आपण नेहमी पुरण गाळतो तसं पुरण गाळून घ्यायचं आहे. गरम गरमच पुरण गाळलं की पटपटपट होऊन जातं. पुरण पूर्वी कसं होतं, पुरण यंत्र होती, त्यानं पटपट होऊन जायचं. आणि असं सुंदर आपलं सगळं झालेलं आहे पुरण गाळून. आता मी नंतर त्याच्यात काय केलंय, एक ते दीड चमचा जायफळ पावडर घातलेली आहे. मी वेलदोडा घालणार नाही आहे, एकच वास खूप सुंदर वाटतो असं मला वाटतं, म्हणून मी जायफळ घातले. सगळं छान मिक्स केलंय. आपली कणिक तयार आहे, पुरण तयार आहे. आणि जसं तुम्ही पुरणाच्या पोळ्या करता तशीच पुरणपोळी इथं करायची आहे. उंडा करायचा आहे, त्याच्यात दुप्पट पुरण भरायचं आहे. दाखवते, कडेनं छान पारी पातळ करत जायची, मध्ये थोडी जाड ठेवायची, त्याची छान टोपी झाली की मग त्याच्यात पुरण घालायचं आहे. जेवढं आपण गोळा घेतलाय त्याच्यात दुप्पट मी पुरण घेतलेलं आहे. आता तिप्पट चौपट हे तुमच्या ह्यानं तुम्ही करा, पण मला असं परत वाटतंय की जास्तीत जास्त अडीच पट पुरण ठीक आहे, तिप्पट आणि चौपट म्हणजे नुसतं पुरणच खाल्ल्यासारखं वाटेल असं मला वाटतं, म्हणून मी नेहमी दुप्पटच पुरण घालते. तुम्ही अडीच पट एक ठीक आहे, पण तिप्पट चौपट नाही. आता काय करायचं आहे, तांदळाचं पीठच घ्यायचं आहे आणि हातानं असं सगळं दाबत जायचं आहे, म्हणजे पुरण कडेला सगळं कडेपर्यंत जातं. आणि हलक्या हातानं आपण पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आणि खरंच सांगते मी, एवढ्या फास्ट पुरणपोळ्या केल्यात ना ह्या, म्हणजे असं काही हे होत नाही, व्यवस्थित मी सांगितलंय त्याप्रमाणे पुरण थोडं जास्त शिजवा, म्हणजे मऊ होणार नाही, पातळ होणार नाही. जे सांगते तसं करत गेलात तर अतिशय सुंदर पोळी होईल. तुमच्या घरच्या सगळ्यांना, जे ज्यांना हरभरा डाळीचा त्रास होतो त्या सगळ्यांना ही पोळी एक नंबर रेसिपी आहे. तुम्ही करा आणि मग मला सांगा की खरंच तुम्ही सांगितलेली रेसिपी बरोबर आहे, त्यांना अजिबात खाऊन त्रास झालेला नाही. छान मस्त पोळी आपली लाटून झाली आहे. आता भाजायचं कसं की जास्त खूप मोठा तवा तापवून घ्यायचा नाही आहे, थोडा तवा तापला गेला पाहिजे. थोडी कुडकुडीत झाली की मगच उलटा टाकायचा आहे आपली पोळी. आणि आता पोळी बघा हळूहळू हळूहळू फुगायला लागलेली आहे आणि खरंच खूप छान फुगलेली आहे पोळी. अतिशय सुंदर पोळ्या होतात. तुम्ही याच्यावर तेल हवं असेल तेल घाला, तूप हवं असेल तुपाचा वापर करा आणि छान पोळी भाजून घ्या.
आमच्यात नेहमी ना किंवा मला स्वतःला असं वाटतं की पुरणपोळी अशी केली, मस्त तूप सोडायचं आणि ती तव्यावरचीच लगेच खायची, तर त्याला खूप मज्जा आहे. गार करून परत जरी आपण आम्ही काय करतो करतो पण खूपदा परत करून घेतो गरम, पण त्याच्यापेक्षा तव्यावरची पुरणपोळी खाण्यात जी मजा आहे ती कशातच नाही आहे. अतिशय सुंदर पोळ्या होतात. सर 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 अशा चौदा ते पंधरा पोळ्या मी केलेल्या आहेत आणि मी खुश पण आहे की माझ्या घरातले सगळेजण मनसोक्त पोळ्या खातील, कारण माझ्या घरातसुद्धा वयोवृद्ध लोकं आहेत. आता सगळ्या पोळ्या मी काय केल्या केल्या आणि एका कॉटनच्या ओढणीवर अशा काढून म्हणजे करून त्याच्यावर ठेवत होते, म्हणजे सगळं मॉइश्चर खाली जमत होतं. म्हणजे काय होतं आहे की त्याला वाफाळणार नाहीत पोळ्या. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. चला मग या होळीला तुमच्या घरचे पेशंट लोकं असतील, वयोवृद्ध लोकं असतील की ज्यांना पुरणपोळी खाऊन हरभरा डाळ म्हणजे खूप त्रास होतो, ते यावर्षी ही रेसिपी बघून पोळी केल्यानंतर मनसोक्त पोळी खातील आणि अजिबात त्रास होणार नाही. किती सुंदर पोळी झाली आहे बघा, मऊसूत पोळी झाली आहे बघा. आ हा हा हा, दिसायला देखणी तेवढीच हेल्दी अशी पुरणपोळीची माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर.